सर्व काही कुरडई आता इथे करून झालेला आहे आणि एकदम छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहे ना. कशा वाटल्या तुम्हाला? आवडल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळचे सात वाजले. मी काल बोलली होती ना लवकर उठायचं आहे, तर चला मी आता चालली आहे लोणारवाडीला. सिन्नरपासून तीन किलोमीटरच्या अंतरावरती छोटंसं खेडेगाव आहे लोणारवाडी. तर माझी बहीण संध्या लोणारवाडीमध्येच राहते आणि काल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी लोणारवाडीला आली होती. तर आम्ही कुरडईचा चीक गाळून पिळून ठेवलेला होता आणि आज आहे ना कुरडई बनवायची होती. तर संध्याने इथं यायच्या आधीच सर्व काही पूर्वतयारी करून ठेवलेली होती. इथे अंगणामध्येच तिने मोठी एक चूल केलेली होती तीन दगडांची आणि मोठं त्यावरती पातेले ठेवलेले. पातेल्यामध्ये पाणी टाकलं, मीठ टाकलं चवीनुसार आणि हा कुरडईचा चीक एकदम दुधासारखा दिसतोय ना. त्यानंतर हा लोखंडी सोऱ्या, तर सोऱ्यानेच आमच्याकडे कुरडई करतात. आले मी आता पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवलेले आहे आणि चीक पण बाहेर आणून ठेवला. संध्याने सर्व काही तयारी केलेली आहे. थंडी वाजली का मला?
गारवा आहे ना ग. अगं एवढा चहा ठेवते का दीदी लगेच?
मी म्हटलं आता पाण्यालाही उकळी आलेली होती आणि पंचवीस किलो गव्हाच्या कुरडया करायच्या होत्या. तर कुरडईचा चीक आहे ना दोन ठिकाणी अर्धा निम्मा निम्मा केला, कारण एकदम काही एवढ्या होत नाही, तर दोन वेळेस हा घाट घ्यावा लागतो. आता हा पहिला घाट चालू आहे आमचा. तर मी पण मदतीला आलेली होती संध्याच्या. मला जास्त काही घाट घेता येत नाही कारण खूप जड जातं नंतर ते. सुरुवातीला मी हलवला पण नंतर तिनेच हलवला. तिचे मिस्टर पण होते. तर संध्या शेतकरीच आहे, म्हणजे शेतीच करते ती आणि तिला कुरडई करण्यामध्ये भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे. दरवर्षी ती शंभर किलोच्या म्हणजे एक पोत्याच्या कुरडई करत असते. नातेवाईकांना देते, तिच्या नणंद पण असतात तर त्यांना देते, ती बहिणींना देते, मावशीला, मामीला, सर्वजण तिच्याकडूनच कुरडया करून घेत असतात आणि सर्वजण तिला मदतीला पण जातात. आता कुरडईचा चीक आहे ना चांगल्यापैकी शिजला होता. चीक गरम असतानाच कुरडई करायची असते आणि कुरडई चाळण्यासाठी आमच्याकडे हा लोखंडी सोऱ्याच वापरतात. बऱ्याच ताईंना हा लोखंडी सोऱ्या खूप आवडतो आणि मला खूप साऱ्या कमेंट्स पण आलेल्या आहेत त्याविषयी. लोखंडी सोऱ्या आमच्या सिन्नरला आहे ना कंपनी आहे माळेगाव मुसळगावला, तर तिकडे मिळतो. बऱ्याच ताईंना आहे ना घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा, विचारून बघा असेल. आणि पंधराशेपर्यंत प्राईज आहे, जास्त काही महाग पण नाही आहे, पण खूप छान सोऱ्या आहे. एक एकदा जर सोऱ्यामध्ये चीक टाकला ना तर सहा सात कुरडई निघते. तर जसं आपण घेऊ तशी कुरडई होते, त्यामध्ये कधी आठ नऊ पण निघतात, कधी चार पाच पण निघतात. तर अशा प्रकारे आम्ही ना कुरडई करतोय. मी चाळत होते कुरडई, संध्या तिथे बाजावरती टाकते आणि कुरडई टाकण्यासाठी ना इथे गव्हाच्याच काडाचा वापर केलेला असतो. आमच्याकडे साडीवर किंवा नेटवर कपड्यावर अजिबात टाकत नाही.
अशा काडावरती कुरडई टाकल्यामुळे खालून पण छानपैकी हवा लागते कुरडईला आणि कुरडईना दोन्ही साईडला आहे ना छान मस्त पटकन वाळते आणि सुकते. माझी मोठी बहीण अरुणाक्का, तिला पण वडिलांनी आणलं होतं, तर ती आणि मी आम्ही दोघी पण आता कुरडया करणार आहोत. संध्याला पण कुरडई चाळता येते, तर संध्या कुरडई टाकत होती. तिकडे अमृता आणि साई तिचे दोन मुलं आहेत, तर ते दोघं पण तिला मदत करताय. अमृताची तर आता दहावीची एक्झाम चालू आहे, तरी पण ती सकाळी सकाळी मम्मीच्या हाताखाली मदतीला उभी आहे. आणि कुरडई करायचं काम आहे ना एक दोन जणांचं नसतं, कुरडई करण्यासाठी ना चार पाच व्यक्तींची गरज लागतेच, एक टाकायला, एक घास घालायला आणि कुरडई चाळायला. तर आम्ही सर्व मिळून इथे कुरडया करतोय. गावाकडे सर्वांच्या ठिकाणी अशाच कुरडया बनवल्या जातात. आणि संध्या दरवर्षी कुरडई करते ना, तिला प्रॅक्टिस होऊन गेलेली आहे जास्त. आता बऱ्याच ताईंना कुरडई आवडते, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आलेले आहे की कुरडईची प्राईस सांगा, प्राईस सांगा, पण अजून कुरडई तळेपर्यंत तिचं बजेटच काढलेलं नाही आहे. कारण कुरडई बनवण्यासाठी आपल्याला किती खर्च आलेला असतो, आपली मेहनत असते त्यामागे, त्यामुळे पूर्ण बजेट बघूनच ती प्राईस ठरवावी लागेल. तर एक दोन दिवसामध्ये तुम्हाला किंमत पण कळून जाईल. तर मी यूट्यूबवरतीच सांगणार आहे कुरडईची प्राईस किती आहे. आणि शक्यतो कसं आहे, कुरडई ना कुरिअरने तुम्हाला द्यावी लागेल, त्यामुळे कुरिअरचा तो पण खर्च असणार आहे. तर ते सर्व काही तुम्हाला आहे ना मी सांगणारच आहे, ज्यांना परवडेल त्या ताई घेऊ शकता. तर अशा मस्त पांढऱ्या शुभ्र सगळ्या काही कुरडया दिसताय, तुम्ही बघताय एकदम मस्त मोठ्या मोठ्या आणि खरंच खूप भारी झाल्या होत्या कुरडया. जेव्हा कुरडई पूर्णपणे वाळेल ना तेव्हा मी तुम्हाला ती कुरडई तळून सुद्धा दाखवणार आहे. पहिला घाट झाल्यानंतर आता दुसरा पण घाट घेऊन झालेला आहे, तोही खूप छान झाला, एकदम पांढरा शुभ्र चीक दिसतोय. आणि आता साई सोऱ्या दाबतोय, साईला पण सवय लागली पाहिजे म्हणून साईच्या पप्पांनी त्यालाही कामाला लावून दिलं. अमृता पण कुरड्या देते टाकायला आणि छान अशा मस्त ह्या कुरड्या बघा, ओलीच कुरडई आहे तरी पण मी हातामध्ये उचलली आहे, इतक्या सुंदर दिसताय ना. आणि गहू एकदम भारीतले वापरलेले असतात कुरडईसाठी, त्यामुळे कुरडई खायला खूप टेस्टी होते. तर आमच्याकडे अशाच प्रकारच्या ह्या सर्व काही कुरडया केल्या जातात.
सर्व काही कुरडई आता इथे करून झालेला आहे आणि एकदम छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र दिसताय ना. कशा वाटल्या तुम्हाला? आवडल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता ना संध्या पण आवरायला गेली आणि मला पण घरी जायचं आहे. चला येतो आम्ही.
Bye bye.
हं.
<laughs> जारच्या गाडीमध्ये चाललोय आम्ही. सागर भाऊची गाडी. सागर भाऊ नाहीये.
कुरडया करून झाल्यानंतर आता मोठी बहीण आणि मी आम्ही दोघी पण सिन्नरला निघालो आहे. पण सिन्नरला घरी जाण्याच्या आधी ना आम्ही माहेरी जाणार आहोत, कारण माझ्या वडिलांना आहे ना गव्हाचा चीक खूप आवडतो, तर संध्याने त्यांना देण्यासाठी दिला होता.
फ्रीज मध्ये काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे?
अंशूला स्प्राईट प्यायची.
एकदम छान.
कसं आहे अंशू? अंशू अगं कसं आहे?
कसं आहे ग?
पाहि ना कशी जीभ बुडवून पेती ती.
कसं आहे ग? ए कुत्रा नको पिऊ.
<laughs> खोबरं खाते का बाळा? हाय बोल ना सर्वांना. हात कर असा.
मोठी पार्टी केली असती मी डायरेक्ट.
अंशु अंशु बिना आंघोळीची आहे आज.
शंभर टक्के.
इकडे चल पटकन.
अरे तुला माहिती ना, असल्यावर तुला शंभर टक्के नाही ना म्हणलं नसतो.
आली का?
आज मी पुन्हा माहेरी आली आहे, कारण आज आपल्या लाडक्या अर्चनाचा आहे वाढदिवस, हॅपी बर्थडे. तर तिला विश करायला आली होती, भेटायला आली होती. तर माझ्यासोबत आपण सर्व सर्वच जण तिला आहे ना विश करू. Happy birthday Archana.
Thank you सर्वांना.
आणि अर्चना आज हॅपी बर्थडे म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी कुठे चालली आहे?
नाशिकला.
कुठे पण?
मिसळला, ग्रेप एम्बसी.
बरं बरं, मस्त एन्जॉय करून ये, मजा करून ये.
मग येऊ.
पण संध्याकाळी येशाल ना?
हो.
हम्म. लहान पोरांची कटिंग नाही करती. शिवदादाने आज कटिंग केली. बघ बरं किती हँडसम दिसतोय आपला शिवदादा आज. शिवदादा तू नाही केली का कटिंग? हे बघ ना आपल्या अंशूचे केस बघ हा कशी झाले. तू आंघोळ कर ना अंशू, नवीन नवीन कपडे घाल. तुला पण जायचंय ना मम्मी सोबत?
मम्मी मला
<laughs> गेली लगेच तिच्या मम्मीकडे.
अंशु तिच्या आतूजवळ राहणार आहे आज
तू माझ्या सोबत राहणार आहे ना? जाऊ दे मम्मीला.
आणि आम्ही फिरून येणार आहे.
आता आम्ही मिसळ पाव खायला जाणार आहे.
मग तुम्हाला बर्थडे विशच नाही केलं.
कुठं?
हॅपी बर्थडे. अरे वा, बोल हॅपी बर्थडे
नीट बोल. आणि तुम्हाला काय गिफ्ट घेणार आहे? कॅडबरी.
बाबू.
बापरे.
अर्चना, सागर आणि त्यांच्यासोबत त्यांचे फ्रेंड पण आहे, तर ते चालले आता नाशिकला फिरायला आणि मी चालली आता घरी. संध्याकाळी अर्चना आल्यानंतर पुन्हा आपण येऊ तिचा बर्थडे सेलिब्रेशन करायला. सर्वांची लाडकी आपली अर्चना आता कामात थोडी बिझी आहे. काय ग, तू पण चालली ना? लहानी बहीण पण आली होती, एकच दिवस राहिली, लगेच चालली. <laughs> येऊ का मग मी? येते आता.
कार्यक्रमाला जायचंय ना.
हां, ये कार्यक्रमाला जाऊ. आता अंशू सर्वांना बाय बाय करणार आहे.
बाय.
हात कर ना असं बाय.
बाय.
मला एक पार्टी चल गोड मस्त. मोबाईल कोणाचा इकडे मारामारी चालू आहे.
जायचंय आपल्याला. ते त्याचा मोबाईल.
माहेरी चीक दिला आणि मी पण माझ्यासाठी थोडासा आणला होता. तर आता कढईमध्ये साजूक तुपामध्ये चीक कसा बनवायचा थोडक्यात दाखवते तुम्हाला. तुपामध्ये चीक सोडल्यानंतर आहे ना छानपैकी तुपामध्ये तो चीक आहे ना परतवून घ्यायचा. गव्हाचा चीक खायला आरोग्याला चांगला असतो. तर यामध्ये साखर घालायची किंवा गूळ घालायचा. मी आता साखरच घालते. तर मी साखरेमध्येच करते, चीक छान लागतो मला, मला पण आवडतो, पण गोड असल्यामुळे ना मी थोडाच खाते, त्या जास्त काही खात नाही. पण मिस्टरांना खूप आवडतो ना, मग मी घेऊन आली. राहुलला पण एवढा आवडत नाही.
मी आता घरी आली आहे आणि कुरडईचा चीक मस्तपैकी ना तुपामध्ये आणि साखरेमध्ये ना थोडासा असा परतवून घेते. असा गव्हाचा कुरडईचा चीक खायला खूप भारी लागतो. खूप साखर लागते त्याला. मी तर त्यामुळे जास्त काही खात नाही. राहुलला देते थोडासा आणि मिस्टरांना आवडतो. मिस्टर मळ्यात गेलेले, अजून काही आलेले नाहीये.
मला खायचं नाही बघा.
नाही खायचा?
हा, मला नाही आवडत.
बरं ठीक आहे ना. तू द्राक्ष खाल्ले ना म्हणून म्हणून तुला नाही आवडत.
खाल्ले तर सुवर्ण मसाल्यासाठी मिरच्या आले आहे.
ओके ओके, मग घ्या वरती आणि टेरेसवरती टाकून द्या.
वीस वीस हजार रुपये पगार घेईल मी.
ओके, वीस हजार रुपये देते तुला मी, काम करून घ्या.
दर रे बाहुबली नाही मी जर लागणार
<laughs> ए ओ धरू लागा ना, येईल का दोघांना?
नाही लागणार. ते साफ करा ना तिथलं.
वस्तू घ्या काढून.
आज मी सकाळी तुम्हाला बोलली होती ना की आज अर्चनाचा वाढदिवस आहे, पण अर्चना आणि सागर आहे ना त्यांच्या फ्रेंडसोबत बाहेर फिरायला गेले होते, तर त्यांना घरी यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही पण इथे उशिरा आलो. पूजा आल्यानंतर मग राहुल केक आणायला गेला, केक घेऊन आलो. अर्चनाने केक कट केला आणि घरातल्या घरात असा सिंपल पद्धतीमध्येच अर्चनाचा बर्थडे झाला. आणि रात्रीचे बारा वाजले होते, तुम्हाला अंशू दिसत नाहीये कारण अंशू पण झोपी गेलेली होते.
शिव जागाच होता, तो नव्हता झोपला. त्याने मस्तपैकी मम्मीला चॉकलेट खाऊ घातलं.
नाही त्याचं
तुम्ही म्हणशाल एवढा
बर्थडे आमची भाऊजाई फिरायला गेली होती.
हा, लेट आली.
तिची वाट पाहून पाहून आम्हाला बारा वाजले, तेव्हा ती आताशी आल्यामुळे आम्ही आता केक कापलेला आहे.
हा,
आता सगळ्यांना समजलं असेल.
तिला खाऊ घालते का तूच खाती? ए अण्णा, मामीला केक खाऊ घातला का? घातला का?
घातला घातला.
एकदम घरातल्या घरात सिंपल पद्धतीमध्येच अर्चनाचा बर्थडे सेलिब्रेशन झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.